नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आपल्या सर्वांचा मित्र रत्नाकर औसेकरचा नमस्कार. आपण देत असलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. काल काँग्रेसने आपले 20 उमेदवार उभे करणार आणि त्यातले जवळपास 15 ते 18 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे आणि ज्यामध्ये आज आपण आता चर्चा करणार आहोत की लातूर लोकसभा मतदारसंघ बऱ्याच टर्मपासून डॉक्टर शिवाजीराव काळगे प्रयत्न करत होते तिकीट मिळवण्यासाठी. खरं तर गेल्याच वेळेला ते उमेदवार असण्याची शक्यता होती, पण काही कारणामुळे नाही जमलं. पण आता यावेळेस मात्र डॉक्टर काळगेंनी बाजी मारली आणि दिल्लीश्वरांना पटवलं आणि काँग्रेसचं तिकीट मिळवलं. एक माझ्या राजकीय विश्लेषणातून मला असं वाटतं की माजी मंत्री आणि आमदार अमित देशमुखांनी ही पहिली लढाई जिंकलेली आहे उमेदवार मिळवण्यामध्ये आणि आता ही निवडणूक एकतर्फी नाही आहे. आता ही निवडणूक इतके दिवस जे भाजपला वाटत होतं की ही आता वन वे चालणार आहे, शृंगारे सहज निवडून येतील, ती परिस्थिती आता मला दिसत नाही. आणि आता थोडी पक्की खात्री पटली आहे की अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीपरावजी देशमुख काँग्रेस सोडणार नाही, यावर शिक्कामोर्तब झालं डॉक्टर काळगेच्या उमेदवारीने. आता तुम्ही म्हणताल ते कसं? कारण चर्चा होत्या, अफवा होत्या, लोक गंजगोलाईमध्ये कुजबुजत होते, व्यापारपेठेत कुजबुजत होते, मार्केट यार्डात कुजबूज चालू होती की देशमुख परिवार भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होणार आहे. अहो, एका कार्यक्रमात तर PVRच्या कार्यक्रमात खासदार शृंगारेने आणि विक्रम काळेने आव्हान सुद्धा केले की आता अमित साहेब तुम्ही या, आम्ही हार घेऊन तयार आहोत. पण शेवटी अमित देशमुख हे विलासरावांचे सुपुत्र आहेत, त्यांनी पोटातलं पाणी नाही हलू दिलं, या दोघांना थांगपत्ता लागू दिला नाही, ते काय करणार आहेत. पण ज्यावेळेस अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली त्याच वेळेस आम्हाला कुठेतरी वाटलं की आता अमित देशमुख काँग्रेस नाही सोडणार, कारण एक मोकळी स्पेस त्यांना मिळालेली काँग्रेस पक्षामध्ये.
कारण आज काँग्रेसमध्ये मोजके तळहाताच्या बोटावर मोजण्या इतके नेते राहिलेले आहेत, चांगले जे नावाजलेले आहेत आणि मातब्बर आहेत आणि ज्यांच्याकडे सहकाराचं क्षेत्र आहे, ज्यांच्याकडे साखर कारखानदारी आहे आणि ज्यांच्याकडे एक प्रचंड असा शेतकरी वर्ग आकर्षित होतो, असा हा देशमुख परिवार म्हणजे लातूरचा विलासराव देशमुख परिवार. आणि डॉक्टर काळगेंची उमेदवारी अमित देशमुखांनी निश्चितच प्रतिष्ठापणाला लावून मिळवलेली आहे, असा एक माझा अंदाज आहे. आणि खऱ्या अर्थानं आता लातूरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रंगत आलेली आहे. आणि काल आम्ही बऱ्याच लोकांबरोबर चर्चा केली रात्री, तर प्रत्येकाने सांगितलं की लिंगायत समाजाला खुश करण्यासाठी बसवराज पाटील भाजपमध्ये गेले उमरग्याचे, त्यामुळं कुठंतरी लिंगायत समाज आणि शिवराज पाटील गट, कदाचित अशी चर्चा आहे की अर्चनाताई पाटील चाकूरकर भाजपत प्रवेश करतील, कारण त्यांनी अगोदर पुढे बसवराज पाटलाला पाठवलेलं आहे, त्यांनी पूर्ण नांगरणी करून ठेवणार आहेत भाजपमध्ये, मग ह्यांचा अचानक प्रवेश, अशी काही चर्चा लातूरमध्ये सुरू आहे. म्हणजे जेणेकरून लिंगायत समाजाला एक प्रकारे विश्वासात घेण्यासाठी, लिंगायत समाजाला कुरवळण्यासाठी, लिंगायत समाज आपल्यापासून उद्या आपल्याला विधानसभेला त्रास होऊ नये या दृष्टीनं अमित देशमुखांनी खेळलेली ही खेळी आहे, असं एक माझं प्रामाणिक स्वतःचं मत आहे आणि लोकांचं मत तेच आहे. कारण आम्ही ज्यावेळेस एखादा कार्यक्रम करतो तर आम्ही ज्यावेळेस एक 100-200 लोकांशी चर्चा करतो की बरं तुमचं काय मत आहे या विषयावर, तर प्रत्येकजण एकच सांगतो की अमित देशमुखांनी खेळलेली ही लिंगायत समाजाला खुश करण्यासाठी खेळलेली खेळी आहे. आता याचे परिणाम काय होतील, तर याचे परिणाम 3 लोकसभा मतदारसंघावर होणार आहेत. 3 लोकसभा मतदारसंघावर, एक उस्मानाबाद, दुसरं लातूर आणि तिसरं आहे नांदेड. या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचं भरपूर मतदान आहे. आता तुम्ही म्हणता लिंगायत समाज आणि डॉक्टर काळगेचे काय संबंध आहेत, तर डॉक्टर काळगे हे लिंगायत समाजाचे जे गुरु असतात स्वामी, त्यांच्या पैकीच त्यांचे गुरु असं लोक म्हणतात. मला एवढी डिटेल माहिती नाही आहे, पण असं म्हणतात की त्यांचे गुरु तो समाज मानला जातो आणि तो समाज या त्यांच्या आरक्षणाच्या ह्याच्यात बसतो आणि म्हणून त्यांची उमेदवारी ही अमित देशमुखांनी जाणीवपूर्वक लातूर लोकसभा दिलेली आहे, कारण पुढचं त्यांचं राजकारण सोपं जावं, बसवराज पाटील गेल्यानं लिंगायत समाज जो दूर झाला त्याला जवळ करावं आणि एक प्रकारे आम्ही तुमच्याच माणसाला उमेदवारी हे सांगण्यासाठी अमित देशमुखांनी खेळलेली ही लातूरमधली सर्वात महत्त्वाची पहिली लढाई अमित देशमुखांनी जिंकलेली आहे उमेदवार मिळवण्यामध्ये.
अमित देशमुख निवडून आले असं मी थोडंच म्हणतोय. नाही नाही, एवढं सोपं नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क आज प्रचंड आहे, त्या मानानं काँग्रेसचं नेटवर्क काहीच नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत बैठका, त्यांचं बूथ सगळं इतकं प्रचंड आहे की एवढं विधानसभा एखाद्या दिवस अमित देशमुखांना सोपी जाऊ शकते, पण लोकसभा ही एवढी सोपी निवडणूक नाही आहे. कारण तालुक्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी भाजपचे आमदार, तालुक्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते सक्रिय नाही आहेत. आणि आता खरी रंगत येणारे लातूरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर शिवाजी काळगेच्या निमित्तानं. त्यामुळे शृंगारे साहेब, तुम्हाला पडावं लागणारे ही गोष्ट नक्की आहे. आणि आता सर्वात मोठा पेच तर आलेला आहे शिवराज पाटील चाकूरकरांवर. आणि आजपर्यंत लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवराज पाटील बोले आणि लातूर हाले. शिवराज पाटलांनी ठरवलं तर या लातूरच्या लोकसभा मतदारसंघात काही होऊ शकतं असं लोक अंतर्गत कुजबुजतात. अजूनही शिवराज पाटलांचा दरारा, शिवराज पाटलांचं वजन, शिवराज पाटलांना मानणारा समाज, शिवराज पाटलांना मानणारा लातूरचा वर्ग, शिवराज पाटलांना मानणारा डॉक्टर वर्ग, शिवराज पाटलांना मानणारा वकील वर्ग, शिवराज पाटलांना मानणारा व्यापारी वर्ग, एक प्रचंड विश्वास या लातूरच्या जनतेमध्ये शिवराज पाटलांबद्दल आदराची भावना आहे. आणि म्हणूनच आता खरी रंगत येणार आहे. आता खरी लढाई सुरू झालेली आहे आणि आता पहिली लढाई एक आमच्या अंदाजानं अमित देशमुखांनी जिंकलेली आहे उमेदवार मिळवण्यामध्ये. त्यामुळं आता निश्चितच लातूरकरांना रंगतदार निवडणूक पाहायला होणार. कालपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की लातूरची निवडणूक वन वे होऊन जाणार, रोज शृंगारे निवडून येणार. अगदी कोणी आता अमित देशमुख काय करणार, मॅनेज उमेदवार आणणार काय, असं एक लातूरमध्ये अंतर्गत लोक चर्चा करतात की अमित देशमुख भाजपला मॅनेज आहेत की लोकसभा तुम्ही सांभाळा, विधानसभा आमच्याकडे सोपवा, विधानसभेत तुम्ही लुडबुड करू नका, तुमच्या लोकसभेत आम्ही जास्त त्रास देत नाही, तुम्ही आम्हाला सेपरेट सेफ प्रमाणे आमदार होऊ द्या. असं हे राजकारण चालतं. तर रसिक प्रेक्षक हो, आपण चर्चा करतोय लातूर लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत. आज बसवराज पाटलापुढे मात्र पेच निर्माण झाला बरं. एकीकडं आपले डॉक्टर काळगेला मतदान करा सांगायचं समाजाला, का मी भाजपत गेलोय म्हणून शृंगारेंना मतदान करा म्हणून सांगायचं. या कोंडीमध्ये अमित देशमुखांनी बसवराज पाटलांना आणि शिवराज पाटलांना, अर्चनाताई पाटलांना, शैलेश पाटील चाकूरकरांना अडकवलेलं आहे. म्हणजे की आता तुम्ही काय करणार, मी तर तुमचा उमेदवार दिलेला आहे. संपूर्ण लातूर शहरामध्ये डॉक्टर काळगेंना मानणारा एक प्रचंड वर्ग आहे.
डॉक्टर काळगेंची नेत्रसेवा, डॉक्टर काळगेंचं सामाजिक काम आणि एक चांगला माणूस, एक सुशिक्षित, एक प्रतिष्ठित, एक नेत्ररोगतज्ञ, एक शिकलेला, हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान, कर्तृत्ववान, नाव असलेला आणि आरक्षणाच्या पट्टीत बसलेला असे हे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या अनेक जमेच्या बाजू आहेत. त्यामुळे आता भाजप पुढे सुद्धा डॉक्टर काळगेंना काय आरोप करायचे हा फार मोठा पेच आहे. एवढी सोपी निवडणूक नाही आहे आणि कदाचित माझा असा अंदाज आहे की भाजपसुद्धा आतून मदत करू शकतं डॉक्टर काळगेंना, कारण डॉक्टर्स जेवढी प्रतिष्ठित मंडळी आहे त्यांचंही प्रचंड नेटवर्क असतं. प्रत्येक डॉक्टरकडं रोज 200-300 OPD आहेत. <laughs> प्रत्येक डॉक्टर बसल्या बसल्या जरी OPDमध्ये प्रचार केला तर डॉक्टर शिवाजी काळगेचा विजय हा सहज होऊ शकतो. तर प्रचंड चर्चा आता रात्रीपासूनच सुरू झाली, ज्यावेळेस काँग्रेसची यादी जाहीर झाली की आता लातूरमध्ये काय होणार. तर आता सर्वात मोठी गंमत आहे भाजपची. एकीकडं सुशिक्षित उमेदवार आहे, एकीकडं अमित देशमुखांची प्रचंड मोठी अशी यंत्रसामुग्री ही प्रचार यंत्रणा आहे, दांडगा अनुभव आहे, त्यात दिलीपरावजी देशमुखांचा पाठिंबा आहे, त्यात धीरज देशमुख ग्रामीणमध्ये चांगले लोकप्रिय आहेत. आणि आता ही लढाई कदाचित एवढी सोपी भाजपला बिलकुल नाही आहे. त्यामुळे भाजपनं शृंगारेंनी गाफील राहण्यात काही मजा नाही आहे. आणि शेवट कसं आहे, उमेदवाराची जर तुलना केली तर एकीकडे एक मोठा गुत्तेदार, एकीकडे प्रचंड पैसेवाला, एकीकडं डॉक्टर, एकीकडं गुत्तेदार, एकीकडं समाजामध्ये स्थान असलेला. आणि शृंगारे साहेबांनी काय केलं, खासदार म्हणून निवडून आले. ज्या वर्षी ते निवडून आले त्या वर्षी त्यांनी ज्यावेळी प्रचंड प्रसिद्धी, पेपरला मोठ्या मोठ्या फुलपेज जाहिराती, हे काय बराचसा प्रकार त्यांनी केला. पण एकदा निवडून आले की नंतर खासदार शृंगारे कधीतरी वर्षातून एखाद्या वेळेस कुठेतरी फोकसमध्ये दिसायचे. त्यामुळं सामान्य माणसापर्यंत खासदार शृंगारे नाही पोचू शकले. गोरगरीब सामान्य जनतेपर्यंत खासदार शृंगारे नाही पोचू शकले. सामान्य माणूस त्यांना भेटू नाही शकत. ते फार मोठे माणसं आहेत, गुत्तेदार आहेत, करोडपती माणसं आहेत, असं एक लोकांमध्ये चर्चा आहे. तुम्ही भेटू शकत नाही त्यांना.
आणि एकीकडे डॉक्टर काळगे सहज भेटतात, दवाखान्यात गेले की डॉक्टर काळगे. मी काही काँग्रेसचा प्रचारक किंवा भाजपाचा प्रचारक म्हणून तुमच्याशी बोलत नाही आहे. मी जे सध्याची वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं गेली 5 वर्षात जो ठसा उमटायला पाहिजे होता लोकसभेमध्ये आणि लातूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्या पद्धतीनं ठसा उमटवण्यात शृंगारे यशस्वी नाही आहेत असं एक माझं पत्रकार म्हणून संशोधन आहे. याचा कुठंतरी विचार केला पाहिजे. त्यामुळे लातूरची जनता फार चालाक्ष आहे, बुद्धिमान आहे. लातूरची जनता तुम्हाला सिंहासनावर बसवते आणि खाली आणते. हे उदाहरण विलासरावांचा पराभव आणि शिवराज पाटलांचा पराभव हे लक्षात ठेवा. हां, लातूरची जनता बोलणार नाही आहे, ते आमच्यासारखा एखादा बोलू शकेल, पण सामान्य जनता नाही बोलणार, पण ती करणीला नाही चुकणार. त्यामुळं भाजपनं किती जरी म्हणलं की 400 पार आर पार काय नाही, आता एवढं सोपंही अमित देशमुखानं लढाई तुमची करून ठेवलेली नाही, हे जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळं पहिली लढाई अमित देशमुखानं जिंकलेली आहे उमेदवार मिळवण्यामध्ये. आता इथून खरी रंगत आहे की त्यांनी प्रचार यंत्रणा कशी राबवतात. पण आता मात्र आम्हाला म्हणायला जागा नाही की अमित देशमुख मॅनेज झाले भाजपाला, आता नाही म्हणू शकत. आम्ही कालपर्यंत म्हणत होतो की अमित देशमुखांचं मॅनेज राजकारण आहे, अमित देशमुखांचं मॅनेज राजकारण आहे. पण आता मला असं वाटतं की हे मॅनेज नाही, आता खरी चुरस निर्माण केलेली आहे या उमेदवार मिळवण्यामध्ये. आणि डॉक्टर काळगेंची बाजू लावून धरली दिल्ली शहराजवळ, पटोलेजवळ, आणि डॉक्टर काळगेंना जे तिकीट मिळालेलं आहे काँग्रेसचं, याचं निश्चितच लातूरची जनता स्वागत करेल असं एक माझं मत आहे. आणि एक चांगला माणूस, एक बुद्धिमान माणूस, एक नेत्ररोग तज्ज्ञ माणूस, एक सुशिक्षित खासदार लातूरकर पाठवणार अशी भावना आता मनामध्येच रुजवू शकते. आणि कदाचित असं होऊ शकतं की बसवराज पाटील म्हणतील की मला फक्त ओपन करू नका, मला काय करायचं करू द्या, माझ्या मी बरोबर काळगेंना निवडून आणतो, असाही शब्द ते लिंगायत समाजाला देऊ शकतात. आणि शिवराज पाटीलसुद्धा आतून मदत डॉक्टर काळगेंना करून इथून भाजपचा उमेदवार शृंगारे पराभूतसुद्धा होऊ शकतात असं माझं मत आहे. हा अंदाज आहे, होतात मी म्हणणार नाही किंवा झालेत म्हणणार नाही, कारण आज देशामध्ये संपूर्ण मोदी लाट आहे आणि या मोदीच्या लाटेला कुठंतरी लातूरचा देशमुख परिवार लातूर हद्दीपुरतं तरी अडवू शकतो असा अंदाज आहे.
आणि खरं तुम्हाला माहिती आहे ना, देशमुखांनी एकदा मनावर घेतलं की ते काही करू शकतात. कारण आज 9-9, 10-10 साखर कारखाने त्यांच्याजवळ आहेत. प्रत्येक साखर कारखान्याचे सभासद जरी त्यांनी गोळा केले तर एखादा उमेदवार निवडून यायला फार काही वेळ लागत नाही आहे. पण जर त्यांनी मनावर घेतलं तरच आहे. हां, एवढं सोपं नाही आहे. देशमुखांनी मनावर घेणं म्हणजे ते फार मोठी गोष्ट आहे आणि डॉक्टर काळगे त्यात यशस्वी झालेले तिकीट मिळवण्यामध्ये. त्यामुळं एक माझा असा अंदाज आहे की ही लढाई भारतीय जनता पार्टीला एवढी सोपी नाही आहे आणि ही लढाई तिकीट मिळवण्यामध्ये अमित देशमुखांनी आज आघाडी मारलेली आहे आणि लवकरच याचे तुम्हाला प्रतिसाद पडसाद या लातूरच्या लोकसभा मतदारसंघावर दिसतील. वेळोवेळी होणाऱ्या घडामोडीवर आपण निश्चितच चर्चा करू. आज इथंच थांबूया. धन्यवाद. आवडलं तर लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, बरोबर आहे का नाही? बेल आयकॉन दाबून ऑलमध्ये क्लिक करायचं आहे, म्हणजे सर्व तुमच्या समर्थकापर्यंत आपला व्हिडिओ जाईल.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.